काही स्त्रिया जन्मापासूनच भाग्यवान असतात, तर काहींना आयुष्यात संघर्षाला सामोरं जावं लागतं. यामागे त्यांच्या शरीरावरील काही विशिष्ट चिन्ह आणि लक्षणांचा संबंध असतो असे आपले पूर्वज मानत असत. हा प्रश्न तुमच्या मनातही कधी आलाय का की तुमच्या किंवा तुमच्या घरातील स्त्रियांमध्ये कोणती शुभ किंवा अशुभ लक्षणं आहेत? चला तर मग जाणून घेऊया स्त्रियांची शुभ आणि अशुभ लक्षणं, जी स्त्रियांना भाग्यवान बनवतात तर काहींना अतिसंघर्ष करावा लागतो. आपल्या भारतीय संस्कृतीत विशेषतः ज्योतिषशास्त्र आणि समुद्रशास्त्रामध्ये मानवी शरीराच्या प्रत्येक अवयवावरून त्याचे भविष्य आणि स्वभाव कसा असतो याचा अभ्यास केला जातो. पुरुषांप्रमाणे स्त्रियांच्या बाबतीतही अशी अनेक लक्षणं सांगितली गेलीत, जी त्यांचा स्वभाव, नशीब आणि भविष्य सुद्धा दर्शवतात. आता ज्या स्त्रिया लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात म्हणजे त्यांची कोणती शुभ लक्षणे असतील? नंबर एक, रुंद आणि चमकणारे कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ रुंद, मोठे आणि तेजस्वी असते त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. असे कपाळ असलेल्या स्त्रिया त्यांच्या पतीसाठी आणि कुटुंबासाठी खूप यशस्वी आणि समृद्धी घेऊन येतात असेही मानले जातं. लांब आणि काळे रेशमी केस शुभ मानले जातात. अशा स्त्रिया समाजात मान मिळवतात आणि त्यांचे वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी असते. नंबर दोन, डोळे आणि भुवया. मोठे आणि आकर्षक डोळे. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे, कमळाच्या पाकळ्यांसारखे किंवा हरणाच्या डोळ्यांसारखे दिसतात त्या अत्यंत भाग्यवान आणि लक्ष्मीचं रूप मानले जातात. सरळ आणि जोडलेल्या नसलेल्या भुवया म्हणजे सरळ धनुष्याकृती आणि एकमेकांना न जोडलेल्या भुवया शुभ मानल्या जातात. अशा स्त्रियांची बुद्धिमत्ता आणि कलागुण विशेष असतात. नंबर तीन, नाक आणि ओठ. सरळ, सुबक आणि शेंड्यावर तीळ असलेले नाक हे शुभ मानले जाते. अशा स्त्रिया शांत स्वभावी आणि उत्तम चारित्र्याच्या असतात असं मानलं जातं. ज्या स्त्रियांचे ओठ नैसर्गिकरित्या लाल, सुबक, ठळक दिसतात त्या आर्थिकदृष्ट्या समृद्ध असतात असं मानलं जातं. नंबर चार, दात आणि जीभ. बत्तीस समान, चमकदार आणि सुव्यवस्थित दात शुभ मानले जातात. अशा स्त्रियांचं नशीब उज्ज्वल असतं आणि त्यांना कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही किंवा कुठलाही संघर्ष करावा लागत नाही. शिवाय गुलाबी रंगाची पातळ आणि मृदू जीभ ही शुभ मानली जाते. अशा स्त्रिया मधुरभाषिक आणि समाजात प्रिय असतात. नंबर पाच, मान आणि खांदे. शंखासारखी सुंदर आणि लांब मान शुभ मानली जाते. अशा स्त्रिया ऐश्वर्यवान असतात आणि त्यांना समाजात उच्च स्थान मिळतं. शिवाय गोलाकार खांदे आणि थोडेसे खाली झुकलेले असणे शुभ मानले जाते. अशा स्त्रिया कुटुंबासाठी खूप शुभ मानल्या जातात. नंबर सहा, हात आणि तळहात. ज्या स्त्रियांचे तळहात गुलाबी रंगाचे, मऊ आणि ठळक असतात त्यांना खूप भाग्यवान मानले जातं. त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी भरपूर येते. शिवाय लांब, बारीक आणि सरळ बोटे असलेली स्त्री भाग्यवान समजली जाते. एवढंच नाही तर तळहातावर शंख, चक्र, कमळ किंवा माशाचे चिन्ह असणं हेही अत्यंत शुभ मानले जातं. अशा स्त्रिया राजा महाराजांना जन्म देतात किंवा स्वतःच मोठ्या पदावर विराजमान होतात असं सांगितलं जातं.
त्यानंतर पाय आणि तळपाय. ज्या स्त्रियांचे तळपाय मऊ, गुलाबी आणि चपळ असतात त्या शुभ मानले जातात. त्यांच्या पावलांनी घरात सुखसमृद्धी येते. तळपायावर कमळ, शंख, चक्र किंवा स्वस्तिक चिन्ह असे चिन्ह असणंही शुभ मानलं जातं. अशा स्त्रिया घरात धनसंपदा घेऊन येतात. आता आपण काही अशा लक्षणांबद्दल बोलूया ज्यांना प्राचीन परंपरेत अशुभ मानलं जातं, पण या केवळ पारंपरिक समजुती आहेत. खरं तर ही लक्षणं दिसणाऱ्या महिलांना अतिसंघर्ष करावा लागतो, खूप मेहनत करावी लागते, तेव्हा कुठे त्यांना यश मिळतं. केस आणि कपाळाबद्दल बोलायचं झालं तर काही ठिकाणी अतिरुंद आणि केसांच्या रेषेपेक्षा खूप वर असलेले कपाळ अशुभ मानले जातं, ज्यामुळे तिला जीवनात जास्त संघर्ष करावा लागू शकतो. ज्या स्त्रियांचे केस खूप राठ, वृक्ष किंवा अतिशय विरळ असतात त्यांना जीवनात अडथळे येतात असंही मानलं जातं. आता डोळे आणि भुवयांबद्दल बोलायचं झालं तर खूप छोटे, खोल गेलेले किंवा नेहमी लालसर दिसणारे डोळे हे अशुभ मानले जातात. ज्या स्त्रियांच्या भुवया एकमेकांना जोडलेल्या असतात त्यांना काही वेळा कठोर स्वभावाच्या किंवा नशिबाने कमी मानलेल्या, तर काही ठिकाणी नशीबवान सुद्धा या स्त्रियांना मानले जातात. दात आणि जिभेबद्दल बोलायचं झालं तर ज्या स्त्रियांचे दात बाहेर आलेले, मोठे किंवा दातांमध्ये खूप अंतर असते त्यांनाही काही वेळा जीवनात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. किंवा काळ्या रंगाची जीभ असलेल्या स्त्रिया अतिबोलकार आणि चुगलखोर मानले जातात. त्यानंतर मान आणि खांदे. खूप लहान किंवा खूप जाड मान असलेल्या स्त्रियांना कधीकधी जीवनात अडचणी येतात असं मानलं जातं. खांदे खूप उंच किंवा असमान असणं हेही अशुभ मानलं जातं, ज्यामुळे त्यांना खूप अडचणी येतात. ज्या स्त्रियांचे तळहात कोरडे, काळसर किंवा खूप जाड असतात त्यांना आयुष्यात संघर्ष करावा लागतो. आता तळहातावर अस्पष्ट किंवा अशुभ मानली जाणारी चिन्ह असणं, जसं कमळ, शंख, चक्र यांच्या विरुद्ध चिन्ह काहीही दिसत असेल तर त्यांनाही अतिसंघर्ष करण्याची वेळ येते. याचबरोबर फुटलेले किंवा कोरडे तळपाय असेल, भेगाडलेले तळपाय असेल तर त्यांना नेहमीच पैशाची कमतरता जाणवते. पायांचा अंगठा खूप मोठा किंवा इतर बोटे असमान असणं हे सुद्धा आर्थिक अडचण असण्याचं लक्षण आहे. काही स्त्रिया चालताना आपले पंजे जमिनीवर घासतात, त्यामुळे त्यांची चप्पल घासली जाते. ही सवय घरात दुःख आणि दारिद्र्य घेऊन येते असंही मानलं जातं. हे सर्व लक्षणशास्त्र आणि समुद्रशास्त्रानुसार असलेल्या पारंपरिक समजुती आहेत. आधुनिक काळात विज्ञानाचा विकास झाल्यामुळे आपण या गोष्टींना केवळ लोककथा किंवा सांस्कृतिक वारसा म्हणून पाहतो. कुठल्याही व्यक्तीचं चारित्र्य किंवा भविष्य केवळ तिच्या शरीराच्या लक्षणांवरून ठरवता येत नाही. प्रत्येक व्यक्तीचं कर्म, तिचे विचार आणि तिची मेहनत हेच तिचे खरे नशीब घडवते. त्यामुळे या माहितीला केवळ ज्ञानाचा एक भाग म्हणून पाहावं आणि कोणत्याही प्रकारचा गैरसमज किंवा भेदभाव करू नये. आपल्या परंपरांचा आदर करा, पण विवेकबुद्धीने जगा.
तर मंडळी, स्त्रियांच्या शुभ आणि अशुभ लक्षणांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला यातील कोणत्या लक्षणांबद्दल आधीपासून माहिती आहे आणि कोणती नवीन वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही भाग्यवान स्त्री आहात की तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागला हे सुद्धा कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.